हॅलो, मी माधुरी गायकवाड आणि मी आज माझ्या गार्डनमधील कारली तोडणार आहे. कारली लावल्यापासून मला प्रत्येक आठवड्यामध्ये कारली तोडायला मिळते. मी माझ्या कारलीची काळजी कशी घेतली ते तुम्हाला आज सांगणार आहे. कारली लावल्यापासून मी फक्त गांडूळ खत दिलेलं आहे. गांडूळ खत देताना कारलीजवळील जागा मोकळी करून नंतरच गांडूळ खत द्यावे आणि पाणी टाकावे. कारली ही वेलवर्गीय असून तिला सपोर्टची गरज असते, म्हणून सपोर्ट द्यावा. गांडूळ खत हे सकाळी किंवा संध्याकाळी द्यावे. आणि आपण जेव्हा कारली तोडतो तेव्हा कारलीला गांडूळ खत द्यावे. तुम्हालाही घरी भाज्या लावायच्या असतील तर तुम्ही पण लावा. घरी लावलेल्या भाज्या पाहून खूप छान वाटतं. तुम्हाला पण अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही पण लावा. आता मी कारली तोडून घेते आणि तुम्हाला दाखवते आज मला किती कारली भेटली ते. कारलीची 2 टाईम भाजी होईल एवढी कारली आज मला मिळाली आहे.